नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
63 दिव्यांगांना ट्राय सायकलचे वाटप. पाथरी विधानसभा मतदारसंघातील 80% पेक्षा अधिक अपंगत्व असलेल्या 63 दिव्यांगांना आमदार सुरेश वरपुडकर यांच्या वतीने मोटरसायकल ट्राय सायकलचे युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस प्रेरणाताई वरपुडकर यांच्या हस्ते मोफत वाटप करण्यात आले. पाथरी विधानसभा मतदारसंघात अनेक गरजू दिव्यांगांना मोटराइज ट्राय सायकलची आवश्यकता होती. ही बाब लक्षात घेऊन आमदार सुरेश वरपुडकर यांनी त्यांना मोफत मोटराइज सायकलचे देण्याचा निर्णय घेतला. या अनुषंगाने शनिवारी परभणी येथील विष्णुनगर भागात आयोजित कार्यक्रमात युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस प्रेरणाताई वरपुडकर यांच्या हस्ते ट्रायसायकलचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी दिव्यांगाचे doctor Ashutosh Pal, doctor Kamlesh Yadav, doctor Abhishek Dwivedi, doctor Vishnu Vairagar यांनी तपासणी केली. ज्यांचे दिव्यांगत्व 80%पेक्षा जास्त आहे, परंतु त्यांना हात किंवा पाय नाही व मोटराईज सायकल चालविण्यास त्यांना अडचणी येत असतील, अशा दिव्यांगांना कृत्रिम अवयव उपलब्ध करून देण्यासंदर्भात शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याचीही माहिती आमदार सुरेश वरपुडकर यांनी दिली. कार्यक्रमात मतदारसंघातील युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी कॅट्रॅक्टचे डोळ्याचे ऑपरेशन्स चे कॅम्प घेत होते. त्या माध्यमातून मी बरेचसे ऑपरेशन्स करून आणले पाथरी विधानसभा मतदारसंघातील आणि पुढे देखील मला डोळ्याचे ऑपरेशन्स ते तर करायचंच आहे, पण दिव्यांगांसाठी काहीतरी करावं असं वरपुडकर साहेबांचं मानस होतं. मग आपण या ठिकाणी आज हा कॅम्प आयोजित केला आणि खऱ्या अर्थाने जे काही गरजू आहेत, ज्यांना काहीतरी करण्याची इच्छा आहे, अशा लोकांना जे की 80% अपंग आहेत, म्हणजे ज्यांच्या कमरेपासून खालचा भाग काम करत नाही किंवा त्यांना चालता येत नाही, अशा लोकांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांना आपण ह्या कॅम्पच्या माध्यमातून ह्या मोटर ट्रायसिकल्स देणार आहोत, जे की 1 घंटा चार्जिंग केल्यानंतर तब्बल 40 किलोमीटर चालते आणि बस दिवसातून म्हणजे 1 तास चार्जिंग करावी लागते.
असे किती लोकांची निवड करणार आहे?
मी सुरुवातीला ठरवलं होतं की आपण 50 लोकांना देऊ, पण आता जेवढे जास्त येतील, जेवढे येतील तेवढ्या सर्वच लोकांना आपण देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. अखिल जे लोक 80%पेक्षा कमी आहेत अशा लोकांना मग ते वेगळे जे पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये पाय असतील, हात असेल, असे पण काही सामग्री आम्ही देणार आहोत.
आता